प्रभाग क्रमांक तेरा व चौदा येथील जाहीर प्रचार सभा कार्यसम्राट आमदार Mangesh दादा चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली उत्साहात संपन्न. चाळीसगाव आगामी नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीतर्फे प्रभाग क्रमांक तेरा व चौदा मध्ये भव्य जाहीर प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेत कार्यसम्राट विकासपुरुष माननीय आमदार Mangesh दादा चव्हाण यांनी उपस्थित राहून नागरिकांशी थेट संवाद साधला. प्रभागातील नागरिक, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक आणि भाजपा कार्यकर्त्यांनी अत्यंत उत्साहाने उपस्थित राहून दादांच्या नेतृत्वावरील विश्वास पुन्हा एकदा दृढ केला. सभेच्या प्रारंभी स्थानिक पदाधिकारी व संभाव्य नगरसेवक पदाचे उमेदवार यांनी दादांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर प्रभागातील विकासकामांचा आढावा घेण्यात आला. पाणीपुरवठा, रस्ते काँक्रिटीकरण, नाली व्यवस्थापन, क्रीडा सुविधा, प्रकाश योजना, शाळांचे उन्नतीकरण अशा महत्त्वाच्या प्रकल्पांची माहिती उपस्थित नागरिकांना देण्यात आली. यावेळी बोलताना आमदार Mangesh दादा चव्हाण म्हणाले की, चाळीसगावचा सर्वांगीण विकास हा आमचा संकल्प आहे. जनतेच्या विश्वासाच्या जोरावरच गेली अनेक वर्षे हजारो कोटींची विकासकामे उभी राहिली. आगामी काळात आणखी मोठे प्रकल्प, पायाभूत सुविधा, रोजगार निर्मिती आणि स्वच्छ स्वच्छतेचे मॉडेल शहर म्हणून चाळीसगाव घडवण्याचे आमचे ध्येय आहे. दादांच्या भाषणादरम्यान नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात भरभरून प्रतिसाद दिला. विशेषतः महिलांचा मोठा सहभाग जाणवला. युवकांनी घोषणाबाजी करत वातावरण आणखी प्रेरणादायी केले. प्रभाग क्रमांक तेरा मधील फकीरा मिर्झा, चौधरी मेघा मुकेश व प्रभाग क्रमांक चौदा मधील खान रुबीना अमजद, बाबा ठेकेदार, दीपक देशमुख यांच्यासह स्थानिक नेतृत्वाने आपल्या प्रभागासाठी केलेल्या कामांची माहिती दिली. दोन्ही प्रभागात रस्ते, लाईट, पाणी पुरवठा, सांडपाणी निचरा यांची कामे युद्धपातळीवर सुरू असल्याचे सांगण्यात आले. सभेच्या शेवटी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी मोठ्या मताधिक्याने भाजपचे उमेदवार निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला. चाळीसगावच्या उज्ज्वल भविष्याकरिता ही सभा प्रेरणादायी व जनतेच्या उपस्थितीमुळे ऐतिहासिक ठरली.